नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पंढरीत बांधकाम कामगारांना एक हजार गृहोपयोगी वस्तू भांडे संचाचे वाटप. पंढरपूर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून सक्रिय जीवित नोंद असणाऱ्या कामगारांना गृहोपयोगी साहित्य संचाचे वाटप सत्यशोधक कामगार संघटनेच्या माध्यमातून पंढरपुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे करण्यात आलं. यावेळी संचाचे वाटप माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परिचारकांनी संबोधित करताना कामगारांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. कामगारांचा घरकुल प्रश्न प्राधान्याने सोडवून पंढरपूर नगर परिषदेच्या माध्यमातून पंतप्रधान आवास योजनेची घरे कामगारांना देण्यासाठी प्रयत्नशील राहणार. कामगारांना शैक्षणिक, आर्थिक, आरोग्य, सामाजिक योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणार. सामाजिक कार्यकर्त्यांना उपेक्षित वंचितांसाठी काम करणे महत्त्वाचे असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी रवी सर्वगोड, प्रदीप परकाळे, शाहू सर्वगोड, किशोर कदम, समाधान भोसले, सतीश सर्वगोड, सिद्धनाथ सावंत, राजेंद्र सर्वगोड, लक्ष्मण बंगाळे, तुकाराम मोळावडे, शरद सोनवणे, अमोल पाटील, गणेश सर्वगोड, स्वप्नील कांबळे, सूरज साखरे इत्यादी उपस्थित होते.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.